आज आपण या व्हिडिओमध्ये आत्ताची सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी देणार आहोत. सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या काही नियम, अटी व पात्रतेमध्ये बदल केले आहेत, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने महिला मुलींसाठी शुक्रवार दिनांक 28 जून रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. त्यामध्ये काल काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकार पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपये देणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सोमवार 1 जुलै पासून सुरू देखील करण्यात आली आहे. या योजनेला मिळणारा वाढता प्रतिसाद पाहून 5 एकर शेतीची अट काढण्याचा निर्णय देखील सरकारने घेतला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी काल बुधवार 3 जुलै रोजी विधान परिषदेत ही घोषणा केली. महत्त्वाचे म्हणजे आता एकाच कुटुंबातील 2 महिलांना 1500 रुपये महिना देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अर्ज करण्यासाठी आता मुदतवाढ देखील देण्यात आली आहे. आधी या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 पासून 15 जुलै 2024 पर्यंतची होती. मात्र आता लाभार्थी महिलांना या योजनेसाठी अर्ज 1 जुलै 2024 पासून ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंत करता येतील. तसेच चांगली व दिलासादायक गोष्ट म्हणजे 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना सोमवार दिनांक 1 जुलै 2024 पासूनच दर महिना 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. दुसरे म्हणजे आता माझी लाडकी बहीण योजनेत वयोमर्यादा देखील वाढवण्यात आली आहे. आधी ही वयोमर्यादा 21 ते 60 वर्ष होती, आता ती वाढवून 21 ते 65 वर्ष करण्यात आली आहे. याशिवाय सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट देखील वगळण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधी डोमेसाईल प्रमाणपत्र म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. मात्र आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल प्रमाणपत्र नसेल तरी चालेल. त्याऐवजी एक 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, नंबर 2 मतदान ओळखपत्र, नंबर 3 शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, नंबर 4 जन्माचा दाखला. लक्ष द्या, या 4 पैकी कोणतेही एक ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. आता दुसरे महत्त्वाचे म्हणजे ज्या लाभार्थी महिलेकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तरी त्याऐवजी ते पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड यापैकी एक देऊ शकतील. म्हणजेच ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. शेवटचे म्हणजे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आता कुटुंबातील एका लग्न न झालेल्या मुलीला सुद्धा लाभ घेता येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.